नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सिगारेट महागणार, किती रुपयांना मिळणार? नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच तंबाखूजन्य उत्पादन क्षेत्रातील लोकांना तसेच गुंतवणूकदार आणि ग्राहकांना मोठा झटका बसलाय. कारण तंबाखूशी निगडीत असलेल्या उत्पादनांवर सरकारनं एक्साईज ड्युटी वाढवण्याचा निर्णय घेतला होता. त्याची एक फेब्रुवारी रोजीपासून अंमलबजावणी केली जाणार आहे. या निर्णयाचा थेट परिणाम आता बाजारांवर तसेच तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करणाऱ्यांवर पडणार आहे. सरकारच्या या निर्णयानंतर आता सिगारेट ओढणं महाग होणार आहे. सरकारच्या या निर्णयाचा परिणाम शेअर बाजारावरही झालाय. विशेषतः I T C आणि ग्रँड फे फिलिप्स या कंपन्यांच्या शेअरचा भाव खाली आलाय. सरकारनं डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय उत्पादन शुल्क विधेयक मंजूर करून घेतलं होतं. या सुधारणेअंतर्गत सिगारेट तसेच अन्य तंबाखूजन्य उत्पादनांवर तात्पुरत्या उत्पादन शुल्काऐवजी कायमस्वरूपी उत्पादन शुल्क आकारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. वित्त विभागाच्या अधिसूचनेनुसार आता एक फेब्रुवारीपासून सिगारेटच्या लांबीनुसार प्रति एक हजार सिगारेटवर दोन हजार पन्नास रुपयांपासून ते आठ हजार पाचशे रुपयांचं उत्पादन शुल्क आकारलं जाणार आहे. हा कर चाळीस टक्क्यांच्या जीएसटी व्यतिरिक्त असेल. या क्षेत्रातील तज्ज्ञानुसार आता पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी मिलीमीटर लांब असलेल्या सिगारेटच्या उत्पादन खर्चावर साधारण बावीस ते अठ्ठावीस टक्क्यांपर्यंतची वाढ होईल. त्यामुळेच प्रत्येक सिगारेटची किंमत आता दोन ते तीन रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे.